नमस्कार. इंदूने अधोक्षजला लग्नासाठी होकार दिलेला असतो, त्यामुळे अधोक्षज खूपच खुश असतो. अधोक्षज मोठ्या बाईंना येऊन बोलतो, आई, इंदूने माझ्याशी लग्न करण्यास होकार दिलाय आणि मला इंदूशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, तू माझ्या मनाविरुद्ध वागतोयस एवढं लक्षात ठेव. अधोक्षज, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, प्लीज प्लीज I, please, तू असं नको ना वागूस. आई, खरंच तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास होतोय. आई, तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता शेवटचंच गोष्ट सांगतो, ती म्हणजे माझं लग्न इंदूशीच होणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई इंदूजवळ जातात आणि इंदूला खूप बडबडतात. त्या इंदूला बोलतात, इंदू प्लीज जा त्याच्या आयुष्यातून निघून, कशाला त्याच्या आयुष्यामध्ये राहण्याचा अट्टहास धरतेस? मला तुझ्यासारखी मुलगी माझी सून नको आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आदूशी बोलले, आदूला नीट समजावलंय, त्याला समजावून सुद्धा त्याचं माझ्यावरतीच प्रेम आहे असंच त्याचं म्हणणं आहे आणि मला आता त्याच्याशी लग्न करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई, मला माहिती आहे तुम्हाला मी पसंत नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला माझ्या कोणत्याच गोष्टी पटत नाहीत, मला कळतंय. पण मोठ्या बाई, अधोक्षजला हे सांगून पटत नाही. आदूने काय केलं बघितलं ना, त्याने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यासाठी अधोक्षजचं प्रेमच खूप महत्त्वाचं आहे, बाकी मला सर्व गोष्टी विसरायच्या आहेत. तेव्हा लगेच मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्या मोठ्याने बोलतात, इंदू, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, हे जर का तू लवकरात लवकर थांबवलंस तर बरं होईल. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची मोठ्या बाई, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या निर्णयावरून अजिबात हटत नाही आणि तुम्ही जर का तुमच्या निर्णयावरून हटत नाही तर तुम्ही माझ्यावरती का जबरदस्ती करताय? मोठ्या बाई, खरंच तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे.
तेव्हा मात्र मोठ्याबाईंना खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्याबाई व्यंकू महाराजांना बोलतात, शेवटी तुम्हाला जे पाहिजे होतं ते तुम्ही केलंतच, पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी असं कशाला वागताय, कशाला उगाच अधोक्षजचा राग ओढावून घेताय, त्यापेक्षा त्याच्या प्रेमात सामील व्हा आणि त्याला आशीर्वाद द्या. तुम्ही जर का त्याला आशीर्वाद दिला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्याबाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्हाला तर माहितीच आहे त्या कार्टीचा मला किती लहानपणापासून राग आहे तो. खरं सांगायचं तर तिच्याशी मला बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि त्या मुलीला मी माझी सून म्हणून या घरात आणू. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, हो वहिनी, कारण तुम्ही जसा विचार करता तसा जर का तुमच्या मुलाने केला असता तर कदाचित मी मान्यसुद्धा केलं असतं, पण तुमच्या मुलाचं मात्र तिच्यावरती मनापासून प्रेम आहे आणि तिथेच तर सगळं फसलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, पुरे, आता हा विषय उगाचच ताणू नका आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. इकडे आपल्याला बिंजे सरकार म्हणतात, अहो सासूबाई तुम्हाला मी कधीपासून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, अहो या पाठराखीनबाईंचा काहीतरी बंदोबस्त करा, पण तुम्ही माझ्याकडे लक्षच दिलं नाही. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, जावई बापू पुरे, आता गोष्टी हाताबाहेर गेल्यात, आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई तिथे येतात आणि शकुंतलाबाई मोठ्याबाईंना म्हणतात, मोठ्याबाई खरं सांगू का, तुम्ही आता नीट विचार करा, कारण खरं सांगायचं तर तुम्ही विचार केलात तर बरं होईल, कारण मुळात तुमचं वागणं चुकीचं ठरतंय. आता इंदू तुमची सून होणार आहे, उद्याच त्या दोघांचा साखरपुडा आहे आणि संध्याकाळीच हळद आणि परवाच लग्न. हे ऐकून मोठ्याबाई म्हणतात, कुणी मुहूर्त काढला? मला विचारलं? मला विचारावंसं नाही का वाटलं की माझ्या मुलाच्या आयुष्यात मी काही आता बोलायचंच नाही? तेव्हा लगेच तिथे अधोक्ष झालेला असतो आणि अधोक्षच बोलतो, आई पुरे, खरं सांगायचं तर आई मी तुला सांगितलंय मला काय पाहिजे ते, आणि जर का तू माझ्याशी असं वागत असशील तर मला काहीच बोलायचं नाही.
मला आत्ताच्या आता हा विषय बंद करायचा आहे. आई, एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन पण हे नाही हा. आई, तुला किती वेळा सांगितलं आई सुधार, पण नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज, आज मात्र तू दाखवून दिलंस तुझ्या आईची तुझ्या लेकी किंमत. अधोक्षज, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे आई, आई तू मला तुझ्या स्वच्छ मनाने आशीर्वाद देणार आहेस की नाही एवढं फक्त सांग, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, मी आधीच सांगितलंय मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अधोक्षज, तुझं वागणंच मुळात मला पटत नाही, कारण मुळात तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि अधोक्षज स्वतःच्या आईला तिथून बाजूला करतो आणि तिथून जात असतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, तू चुकीचं वागतोयस हा, जरा समजून घे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, नाही, मला काही एक समजून घ्यायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. आता तर मला सगळंच समजून चुकलंय. जे काही तुमचं चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, जाऊ देत, खरं सांगायचं तर आई तुझ्याकडून सुधारण्याची अपेक्षा केली होती मी, पण तू मात्र सुधारतच नाहीस. तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस. आता तर विषयच समाप्त. त्यावेळेला मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो तिथून निघून जातो. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, मोठ्या बाई, आता तरी तुम्ही तुमचा राग सोडा, कारण गोष्टी हाताबाहेर गेल्यात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई सहजासहजी इंदूला स्वीकारतील? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.